स्वराज इंटरनॅशनल इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. स्वराज एज्युकेशन सोसायटी संचलित स्वराज इंटरनॅशनल इंग्लिश मिडीयम स्कूल, वनवास माची, तालुका कराड, जिल्हा साताराचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर यास्मिन मुल्ला, तर प्रमुख पाहुण्या सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री, सामाजिक कार्यकर्त्या, पत्रकार रुपाली जाधव होत्या. या सोहळ्याची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर स्कूलमधील विविध शैक्षणिक आणि क्रीडा स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. पारितोषिक वितरण सोहळ्याबरोबरच स्कूलमधील विद्यार्थ्यांचा मराठी, हिंदी गीतांवर कला आविष्कार सादर करण्यात आला. स्कूलच्या प्रिन्सिपॉल मुख्याध्यापिका रुपाली थोरात यांनी आपल्या प्रास्ताविकात स्वराज स्कूलच्या विविध शैक्षणिक सुविधांबद्दल उपस्थितांना माहिती दिली. त्याचबरोबर आपल्या स्कूलच्या विविध शैक्षणिक गुणवत्तेबद्दल आणि आपल्या स्कूलच्या प्रगतीचा चढता आलेख कसा आहे याबद्दल पालकांना सांगितले. त्याचबरोबर भविष्यात मुलांना दिल्या जाणाऱ्या सुविधा, विविध शिक्षण प्रणालीबद्दल मार्गदर्शन केले. या सोहळ्यासाठी सर्व पालकवर्ग तसेच स्कूलमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचलन Sangli digital news चॅनलचे संपादक नितीनजी वायदंडे आणि प्राध्यापक संजय चव्हाण यांनी केले. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.